सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 5 फेब्रुवारी 2026. Powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. मानधन प्रलंबित, जिल्हा परिषद समोर कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 व जल जीवन मिशन अंतर्गत जिल्हा परिषद स्तरावर कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मागील 4 महिन्यांचे मानधन अद्याप अदा न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य पाणी व स्वच्छता शासकीय कंत्राटी कर्मचारी कृती समितीच्या वतीने बुधवारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर साताऱ्याच्या 46 बसेस अडकल्या. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर मंगळवारी झालेल्या टँकर अपघातामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. यामुळे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस सेवांवर परिणाम झाला. सातारा भागातून गेलेल्या एसटीच्या 46 बसेस वाहतूक कोंडीत अडकून पडल्या. त्यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांचे हाल झाले. गर्भलिंग निदानाबाबत माहिती देणाऱ्यास 1 लाखाचे बक्षीस. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी लागू करण्यात आलेल्या PCP NDT कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्य शासनामार्फत खबरी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत PCP NDT कायद्याचे उल्लंघन करणार तसेच गर्भलिंग निदान करणारी व्यक्ती, रुग्णालय किंवा केंद्राविषयी विश्वासार्ह माहिती देणाऱ्या नागरिकास या माहितीची खातरजमा करून त्या अनुषंगाने खटला दाखल झाल्यास राज्य शासनामार्फत 1 लाख रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. पाटणमध्ये वैद्यकीय अधिकारी निलंबित. कामात कुचराई केल्याने मरळे आणि ठोसेघर तालुका पाटण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष नागणे यांनी निलंबित केले. नागराज यांनी सांगितले की वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मुख्यालयात राहून आरोग्य सोयी सुविधा पुरवणे, प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राच्या ठिकाणी वेळेत उपस्थित राहणे आवश्यक आहे. रुग्णांना तातडीची आरोग्य सेवा उपलब्ध होण्यास अडचणी येत असून संबंधितांवर कारवाई केली जाणार आहे. एसटी चालकांची होणार अल्कोहोल तपासणी. एसटी महामंडळाच्या राज्यातील सर्व आगारांमध्ये चालकाची कामावर जाण्यापूर्वी अल्कोहोल तपासणी, ब्रेथ अनालायझर बंधनकारक करण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले आहेत. एसटी महामंडळाचे अध्यक्ष व परिवहन मंत्र्यांनी केलेल्या एका बसस्थानकाच्या पाहणीत चालक वाहक विश्रांतीगृहात दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि काही कर्मचाऱ्यांनी मद्यपान केल्याचे आढळून आले. त्यामुळे कामावर असताना मद्यपान करणाऱ्या चालकांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश परिवहन महामंडळाच्या मुख्यालयाकडून देण्यात आले आहेत. राधिका रोड भोसलेमळा येथून दुचाकीची चोरी. राधिका रोड भोसलेमळा येथील तुकाराम हाईट्स अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये उभी केलेली होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. 31 जानेवारी रोजी रात्री 10 ते 10:30 वाजण्याच्या दरम्यान दुचाकी चोरी करण्यात आली. याबाबतची फिर्याद रामदास लक्ष्मण वय 35, राहणार तुकाराम हाईट्स, राधिका रोड, भोसलेमळा, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. हजारमाची तालुका कराड येथे आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नात शेतकऱ्याचा होरपळून मृत्यू. हजारमाची येथील मळा वॉर्ड नावाच्या शिवारात पाचट पेटवताना शेजारचा ऊस पेटू लागल्याने आग आटोक्यात आणण्याच्या प्रयत्नात शेतकरी जयवंत दिनकर डुबल वय 65, राहणार मळा वॉर्ड, हजारमाची, तालुका कराड यांचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी सायंकाळी घडली.
सैदापुरातील एकाची 42.25 लाखांची ऑनलाईन फसवणूक. सैदापूर कराड येथील एक नोकरदार व्यक्तीची तब्बल 42,35,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. सोशल मीडियावर बेकायदेशीर शेअर ॲपच्या माध्यमातून ही फसवणूक झाली आहे. याबाबत भरत दशरथ काकडे, राहणार सैदापूर यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यावर अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वराडे तालुका कराड येथे वाहनाच्या धडकेत आंध्र प्रदेशच्या युवकाचा मृत्यू. वराडे तालुका कराड गावच्या हद्दीत अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आनंद तारा प्रसाद, वय 35, राहणार आंध्र प्रदेश असे अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. ही घटना दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी घडली असून या अपघाताची नोंद तळबीड पोलीस ठाण्यात झाली आहे. धावत्या स्कूलमधून निघाला धूर. कराडमधील घटना, चालकांच्या प्रसंगावधानामुळे अनर्थ टळला. कराड शहरातील दत्त चौक ते पंचायत समिती मार्गावर गुरुवारी सकाळी शाळकरी मुलांना घेऊन जाणाऱ्या बसमधून अचानक धूर निघाला. त्यामुळे खळबळ उडाली. मात्र चालकांनी तातडीने बस थांबवून सर्व मुलांना सुरक्षित बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.